हाय, तुमचं सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. कालच्या व्हिडिओला तुम्ही दिलेल्या भरभरून प्रेमासाठी आणि केलेल्या कमेंटसाठी तुमचं खरंच खूप मनापासून आभार मानते. तर गव्हाची खीर म्हणजे जसं की नागपंचमीला गव्हाची खीर वगैरे करतात किंवा म्हणजे तळलेले पदार्थ खात नाही किंवा तव्यावरचे पदार्थ खात नाही, तर मग त्यासाठी वाफवलेलं किंवा असं गव्हाची खीर वगैरे असं बऱ्याच ठिकाणी वेगवेगळी जी पद्धत आहे, कोणी कान्होले करतं, कोणी काय करतं, कोणी दिवे करतं, अशा पद्धतीने काही ना काही ज्यांच्या त्यांच्या भागामध्ये जी पद्धत आहे ती करत असतात. तर त्यासाठी मग मी गव्हाची खीर जी आहे ती करण्यासाठी इथे गहू ओलवून घेतलेले होते. एक दिवस अगोदर मी रात्री गहू पाच एक मिनटं पाण्यामध्ये ठेवून चांगले स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर मग त्यांना तसेच झाकून ठेवले व्यवस्थित कापडामध्ये गुंडाळून. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र ते गहू मिक्सरमध्ये फिरून घेतले, जेणेकरून त्यांची जी साल आहे ना ती निघून जाईल त्यासाठी. तर आधी काय करायची म्हणजे ज्यावेळेस माझी आजी गव्हाची खीर बनवायची ना तर कुटून घ्यायची हे गहू आणि त्यावेळेस मोठा खलबत्ता वगैरे पण राहायचा गावाकडे, तर मग त्याच्याने व्यवस्थित कुटलं वगैरे जायचं आणि सगळी साल जी होती ती निघून जात होती. आता एवढं काही साहित्य आपल्याकडे नसल्यामुळे आणि छोट्याशा याच्यामध्ये किती उशीर ते कुटत बसणार, त्यापेक्षा मिक्सरमध्ये जे होतं ते मी गहू फिरवून घेतलेले होते. आणि आता बऱ्यापैकी म्हणजे उपलब्ध झालेले आहेत आपल्याला सामग्री, त्यावेळेस काही पर्याय नव्हता, त्यासाठी ते तसे आधीचे लोक जे आहेत ते करत होते. तर गहू मिक्सरमध्ये फिरून घेतल्यानंतर मग पाकडून घेतले, त्याची जी साल आहे ना ती निघून जाण्यासाठी. तर पाकडून झाल्यानंतर व्यवस्थित साल आहे ना सगळी निघून जाते, पण जेवढं मिक्सरमध्ये व्यवस्थित होत नाही ते खलबत्त्याने जर केलं ना तर सगळी साल मस्त छान निघून येते आणि पाखडल्यावर सगळी साल मग निघून जाते. तर असं गहू ओले असल्यामुळे साल जी होती ती थोडीफार निघून गेलेली होती. आणि मग ज्या वेळेस करायचं असेल ना खीर तर त्या टायमिंगला मग जे आपण गहू मिक्सरमध्ये फिरून घेतलेले होते ते स्वच्छ दोन तीन वेळा मग मी पाण्याने धुवून घेतले चांगले, जेणेकरून त्याच्यातला जो गव्हाची साल आहे ती निघून जाईल. तर कुकरमध्येच आता शिजवून घेणार आहे. कुकरमध्ये पाणी घेतलं आणि सात ते आठ शिट्ट्या घेणार आहे आणि कमी गॅसवरच घेणार, फास्ट गॅस नाही ठेवणार, कमी गॅसवर सात आठ शिट्ट्या घेणार. थोडं खोबरं कट करून घेतलेलं होतं ते घातलेलं आहे याच्यामध्ये. सुरुवातीला मी गॅस फुल केलेला होता आणि त्यानंतर मग थोडासा गरम झाल्यानंतर मग गॅस कमी करून दिला होता, कारण कसं व्यवस्थित असं म्हणजे शिजलं जाईल पटकन म्हणून. फास्ट गॅसवरती काय होऊन जातं, खाली लागण्याची शक्यता असते आणि स्टीलच्या कुकरमध्ये खाली लवकर लागतं आणि पातेल्यामध्ये जर केलं तर मग याला शिजण्यासाठी खूप उशीर लागतो, बराच वेळ लागतो. तर ते शिजत आहे तोपर्यंत गूळ वगैरे कट करून घेतला सुरुवातीला. आता मी कान्होले वगैरे नाही बनवत, आम्ही दिवे बनवायची माझी आजी याच्यासोबत खाण्यासाठी. तर मग दिव्यांसाठी कणिक भिजत आहे, थोडंसं मीठ घेतलं आणि बस आपलं गव्हाचं जे पीठ असतं तेच घेतलेलं आहे आणि कणिक मळून घेत आहे. थोडीशी घट्टसर कणिक मळून घेणार आहे याची, कारण दिवे जे आहेत ते आपले व्यवस्थित तयार व्हायला पाहिजे म्हणून. खूप छान लागतात हे दिवे वगैरे आणि कान्होले पण छान लागत असतील, पण ज्याच्या त्याच्या भागामध्ये वेगवेगळी पद्धत. आणि आता ना गावाकडे सुद्धा कोणी एवढं करत नाही, नॉर्मलच झालेलं आहे, एवढं पाळत नाही. सुरुवातीला आधी खूप पाळायचे की या सणाला हेच खायचं किंवा तळलेलं वगैरे खायचं नाही असं, पण आता एवढं कोणीच मानत नाही, कारण करतात ज्याच्या त्याच्या याच्यानुसार, कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत, किंवा बऱ्याचशा ज्या जुने आपले रीतिरिवाज आहेत ते मागे पडत चाललेले आहेत. बरेच जण मानतात किंवा नाही मानत, पण ज्यांना करायचं आहे ते करतातच. आणि मग आता गहू जे होते ना ते छान शिजून झालेले होते. गहू शिजलेले नसतील तर मग परत आपण शिजवू शकतो त्यांना. तर थोडंसं मी दोन चमचे गव्हाचं पीठ घातलेलं होतं, कारण खीर करताना आमच्या इकडे गव्हाचं पीठ घातलंच जातं. गव्हाचं पीठ घातल्याशिवाय खीर बनतच नाही नुसती साधी. तर मी दोन चमचे फक्त गव्हाचं पीठ घातलं आणि बारीक चिरून घेतलेला गूळ घातलेला आहे त्याच्यामध्ये. व्यवस्थित सगळं असं मिक्स करून घेतलं आणि घट्ट वाटत होत असलं ना आपल्याला तर मग त्याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकायचं साईडला. मग मी पाणी तापवण्यासाठी ठेवून दिलेलं होतं, कारण कुकरमध्ये आपण शिजवायला घालतो तर थोडंफार पाणी कमी जास्त होतच. तर गरम पाणी घातलं तरी पण चालतं मग नंतर घट्ट वाटत असेल तर. तर एक चमचाभर वेलची पूड घातलेली आहे आणि बडीशेप जी होती ती पण मी कुटून घेतलेली होती ती घातली. चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे. बडीशेप घातल्यामुळे खीरीला ना खूप छान चव येते, त्यामुळे मग थोडीशी बडीशेप कुटून घेतली आणि मग घातलेली आहे. कोणी कोणी जायफळ पण घालतं, त्याचे जायफळ खिसून घेऊन ते पण घालतात, ते ज्याच्या त्याच्या आवडीनुसार. आणि तुम्हाला बडीशेप आवडत नसेल तर मग नाही घातली तरी पण चालते. आता पाच ते सात मिनटं मस्त छान खीर जी होती ती शिजून घेतली आणि आता एका साईडला तडका देत आहे. तडका दिला तरी पण चालतो, नाही दिला तरी पण चालतो. तर थोडंसं तूप घातलं आहे मी आणि त्याच्यामध्ये बारीक कट करून घेतलेलं खोबरं आणि बदामाचे तुकडे घातलेले आहेत कट करून घेतलेले. छान मस्त थोडेसे सोनेरी रंग येईपर्यंत परतवले. जास्त परतवले तर मग खोबऱ्याची जी चव आहे ती कडवट लागते, त्यामुळे थोडंसं टाकताना लगेच गॅस मी बंद करून घेतलेला होता. आणि आता खीरमध्ये तो तडका घातलेला आहे, व्यवस्थित मिक्स करून झालं आणि आता आपली खीर जी होती ती तयार झालेली होती. कणिक पण मुरलेली होती का जी दिव्यांसाठी कणिक भिजवून घेतलेली होती ती. आता दिवे घडून घेते. त्याआधी चाळणीला तेल किंवा तूप आपण काही पण लावू शकतो. मी तूप लावून घेतलं कारण दिव्यांना तूप लावणार होती, मग चाळणीला पण तूपच लावून घेतलं.
कणिक छान व्यवस्थित अशी मळून घेतली आणि कणिकेचा छोटा गोळा घ्यायचा आणि हलकंसं त्याला पीठ लावायचं आणि मस्त छान अशी आपली चपाती लाटते तशी चपाती लाटून घेतली. आणि चपाती लाटून झाल्यावर मग त्याला तूप लावणार आहे, कारण तूप वगैरे लावून घेतलं ना तर छान पाऱ्या ज्या आहेत ना दिव्याच्या, तर त्या मस्त छान मोकमोकळ्या होतात आणि मऊ लागतात दिवे. मग जर अशी पद्धतीने चपाती लावून त्याला आपण जर तूप लावून घेतलं वरून आणि बारीक मस्त रोल करून त्याचे तीन चार भागामध्ये कट करून घ्यायचं, जेवढ्या हव्या त्या आकारामध्ये त्याचा दिवा जो आहे तो तयार करून घ्यायचा. आणि मस्त छान वाफून झाल्यानंतर मग आपण ज्यावेळेस दिवे खातो ना त्यावेळेस मग मस्त मोकळे पदर येतात, पदर सुटतात म्हणजे दिव्याला. तर लहान असताना गावाकडे तर किती छान म्हणजे नागपंचमी वगैरे असली ना तर खूप मजा यायची. मस्त सकाळी उठून सगळं आवरून झाल्यानंतर मग एका वाटीमध्ये दूध वगैरे हळद कुंकू घेऊन मस्त नागोबाची पूजा वगैरे करण्यासाठी जायचो. मिरची किंवा वांगं काही पण घेऊन जिथे मस्त छान बाहेर गावाबाहेर असं वारूळ वगैरे तयार झालेलं असतं ना तिकडे जाऊन मग तिथे आपण नागोबाची पूजा जी आहे ना ती गावाकडच्या साईडला केली जाते किंवा घरी पण भिंतीवरती नागोबा वगैरे उतरवून मग तिथे हे दिवे जे आहेत ते लावून तिथं नागोबाची पूजा वगैरे जे आहेत ना ते करून घेतात. आणि जिथं वारुळाच्या इथं पूजेला पण सगळ्या मुली जमून सोबत एकत्र येऊन मग तिकडे जाऊन सगळ्याजणी मस्त छान वारुळाची पण पूजा करून यायच्या. तर गावाकडे ना खूप म्हणजे असं काही कार्यक्रम वगैरे असला ना तर सगळेजण एकत्र येऊन सगळे कार्यक्रम खूप छान पद्धतीने साजरे केले जातात बऱ्यापैकी प्रमाणामध्ये. पण इकडे तर आपल्याला काही तसा पर्याय नसतो की बाहेर जाऊन कुठेतरी नागोबाची पूजा वगैरे जाऊन आपण करू शकतो असा. तर त्यासाठी भिंतीवरती छोटासा नागोबा काढून किंवा आता मूर्ती वगैरे पण मातीच्या भेटतात त्या आणून किंवा रांगोळीने काढून आपण त्याची पूजा वगैरे करून नैवेद्य दाखवून नागपंचमीच्या दिवशी अशा पद्धतीने नागपंचमी आपण साजरी करू शकतो किंवा बऱ्याच ठिकाणी केली जाते अशा पद्धतीने साजरी. तर असं सगळे दिवे जे होते ते मस्त छान असे तयार करून घेतलेले होते. छोटे छोटे दिवे तयार केलेले होते मी, कारण ते वाफल्यानंतर परत त्यांची साईज जी आहे ना ती मोठी होत जाते. तर त्यासाठी दिवे सुरुवातीला सगळे घडून घेतले. तोपर्यंत दुसरीकडे गॅसवर मी पाणी उकळायला ठेवून दिलेलं होतं यांना वाफवण्यासाठी. तर संपूर्ण दिवे वगैरे जे आहेत तयार करून झाल्यानंतर मग पाण्याला तोपर्यंत उकळी आलेली होती. आता दहा ते पंधरा मिनटं दिवे वाफवून घेणार आणि अशा पद्धतीने गव्हाची खीर आणि दिवे हे केलेलं होतं मी नागपंचमीच्या दिवशी किंवा आमच्याकडच्या साईडला बऱ्याच ठिकाणी हा नैवेद्य जो आहे तो तयार केला जातो. बऱ्याच ठिकाणी पुरणाचे कानोले तयार करतात किंवा बऱ्याच भागामध्ये वेगवेगळी पद्धत असते. तर आमच्या इकडे हाच नैवेद्य असतो, गव्हाची खीर आणि दिवे. असो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच नेहमीप्रमाणे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.